हा व्हिडिओ बघून संपूर्ण भारत हादरला आहे. तुम्ही बघू शकतात, जान्हवी कपूर आणि सोनम कपूर एका बिल्डिंगमध्ये प्रवेश करत आहेत. तिथे एक बॉडी स्कॅनर लावलेला आहे, पण गार्ड्स गर्भवती सोनम कपूरला थांबवतात आणि सांगतात, "मॅडम, बॉडी स्कॅनरमधून जाऊ नका." आता प्रश्न असा पडतो की मॉल, मेट्रो आणि एअरपोर्टवर लावलेले बॉडी स्कॅनर गर्भवती महिलांसाठी खरंच धोकादायक आहे का? तर दोन प्रकारचे बॉडी स्कॅनर असतात. त्यात पहिला आहे मिलीमीटर वेव्ह स्कॅनर. यामध्ये एक्सरे काढले जात नाही, म्हणून हे सेफ आणि सुरक्षित मानले जातात. दुसरं आहे back scatter X-ray radiation scanner. यामध्ये आयोनायझिंग रेडिएशन वापरले जाते आणि हे गर्भावस्थेत महिलांनी टाळलेले चांगले असते. तुमच्या घरातील कोणतीही गर्भवती महिला असल्यास त्यांना CISFच्या गाईडलाईन अनुसार एका महिला सुरक्षा कर्मचाऱ्याकडून हाताने तपासणी करण्याची विनंती करू शकतात. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या पेजला फॉलो करा आणि ही रील प्रत्येक होणाऱ्या आईसोबत शेअर करा.